एनजीओ कंपॅशन ट्वेंटी फोर, Kolhapur we care आणि निसर्ग अंकुर यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या रानभाज्या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रानभाज्यांची रेसिपी आणि पाककला स्पर्धा घेण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. जैन बोर्डिंगमध्ये भरवण्यात आलेल्या रानभाज्यांचं प्रदर्शन पाहण्यासाठी तसंच रानभाज्यांची चव चाखण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
उद्योजक मिलिंद धोंड प्रणित एनजीओ कंपॅशन ट्वेंटी फोर, Kolhapur we care आणि निसर्ग अंकुर यांच्या वतीनं दरवर्षी रानभाज्या महोत्सव आयोजित केला जातो. नेहमीच्या भाज्यांबरोबर निसर्गाच्या कुशीत वाढणाऱ्या आणि फुलणाऱ्या रानभाज्यांचं आरोग्यविषयक महत्त्व सर्वांना कळावं यासाठी हा महोत्सव आयोजित केला होता. Kolhapur आतील जैन बोर्डिंग हॉलमध्ये दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात गारंबीच्या चार फुटी शेंगेचा वेल, सागर किनाऱ्यावरील समुद्रीय घोळ, दगडावर वाढणारा जैताळू, टेटूची तलवारीसारखी दोन फुटी शेंग, खासकुहिलीची वेल, शेरणी, चन्नीची वेल, गाजरीची भाजी, अमरकंद यासह सुमारे दोनशे रानभाज्या मांडण्यात आल्या होत्या. आज दुसऱ्या दिवशीही हे प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रानभाज्या तसंच रानभाज्यांची रोपं नागरिकांनी खरेदी केली, त्यातून मोठी उलाढाल झाली. प्रदर्शनस्थळी रानभाज्यांपासून बनवलेल्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. त्या ठिकाणी भाज्यांची चव चाखण्यासाठी खवय्यांची गर्दी झाली होती. दरवर्षीप्रमाणे रानभाज्या पाककृती स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सुमारे शंभर स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिलांनी रानभाज्यांच्या विविध चविष्ट पाककृती घरातून तयार करून आणल्या होत्या. त्याचं परीक्षण मंजिरी कपडेकर, ऐश्वर्या कपडेकर यांनी केलं. पाककृती स्पर्धेत ग्रामीण भागात सातारच्या नारायण साळुंखे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक राधानगरीच्या स्मिता पाटील यांनी तर तृतीय क्रमांक Panhala च्या निकिता लुगडे यांनी मिळवला. उत्तेजनार्थ बक्षीस गारगोटीच्या प्राजक्ता नाईक आणि अडूरच्या अक्काताई चौगुले यांना मिळालं. शहरी गटात अनुराधा पाटील यांनी प्रथम, कल्पना थोरात यांनी द्वितीय तर धनश्री जाधव यांनी तृतीय क्रमांक पटकावला. मनीषा तोडकर, सुनीता उपाध्ये, शैलजा गिरी गोसावी, श्रद्धा पेंडुरकर यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. यावेळी डॉक्टर मधुकर बाचुळकर, मिलिंद धोंड, डॉक्टर अशोक वाली, मेघना इंदुलकर, सुशांत टक्कळकी, अमृता वासुदेवन, अभिजित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.